नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरीचे पैसे येणार की नाहीत हे कसं चेक करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर PFMS हे तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर पहिल्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. येथे तुम्हाला उजव्या साईडला तीन रेषा दिसत आहेत, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर पेमेंट स्टेटस या 3 नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर DBT status tracker हे ऑप्शन दिलेलं आहे, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. आता इथे कॅटेगरी आपल्याला निवडायची आहे. DBT NSM NY portal या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला DBT status हे पेमेंट म्हणून सर्च इथे निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे एंटर ॲप्लिकेशन ID. आता हे ID कुठून मिळवायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर PM किसान असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर खाली तुम्हाला बेनिफिशियरी स्टेटस हे ऑप्शन दिलेलं आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. Click here to know your registration number या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर समोर जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो जशाच तसा तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर समोरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवला जाईल, तो OTP तुम्हाला इथे खाली टाकायचा आहे आणि गेट डिटेल्स या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर हे इथे तुम्हाला मिळालेला आहे, तो तुम्ही लिहून घेऊ शकता कुठे आपल्या वहीवर. एंटर ॲप्लिकेशन ID इथे तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा कोड दिलेला आहे तो जशाचा खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. आणि सर्च या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर application ID, bank name, validation status इथे तुम्ही पाहू शकता. अशा माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.